नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान ओबीसी शिष्टमंडळाची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत नुकतीच मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात बैठक पार पडली. यावेळी सगळे सोयऱ्याचा प्रश्न सोडवण्याबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. बैठकीनंतर याबाबत ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. या संदर्भात बोलत असताना छगन भुजबळ म्हणाले की सगळे सोयऱ्याच्या बाबतीत बैठकीत बराच मोठा उहापोह झाला आहे. आम्ही त्यांना सांगितलं की यामध्ये खूप त्रुटी आहेत. SC, ST आणि OBC यांना प्रमाणपत्र कसं द्यावं, जात पडताळणी कशी करावी याबाबत पूर्ण माहिती असलेले एक पुस्तक आहे. त्यामुळे या सर्वांची पूर्तता करून प्रमाणपत्रांचं वाटप केलं जातं. गेल्या 20-25 वर्षात त्याला कोणी आव्हान दिलेलं नाही. त्यामुळे सगळे सोयऱ्याचं नवं डॉक्युमेंट तयार करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आगामी पावसाळी अधिवेशनात सर्वपक्षीय नेत्यांची एक बैठक घेऊन या सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत काय करायचं याचा निर्णय आम्ही घेऊ, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. मराठा समाजावर आम्ही अन्याय करणार नाही, तसंच ओबीसी समाजावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही, अशी आमची भूमिका असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं आहे. दरम्यान काही मंत्री आणि आम्ही शिष्टमंडळ उद्या पुण्याला आणि वडिगोद्री इथं जाऊन ओबीसी उपोषणकर्त्यांना या सर्व गोष्टी समजावून सांगणार आणि विनंती करणार, त्यांनी उपोषण समाप्त करावं, 2-4 दिवस आराम करावा आणि त्यानंतर सर्वपक्षीय बैठकीतही त्यांना भाग घेता येईल अशी व्यवस्था करू, असं लक्ष्मण हाके आणि सहकाऱ्यांना सांगणार असल्याचं भुजबळ यांनी सांगितलं आहे.